नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण gadchiroli jilha vishesh पाहणार आहोत. यामध्ये 20 प्रश्न दिलेले आहे गडचिरोली जिल्ह्यावर. हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या 26 जूनची जी परीक्षा होणार आहे गडचिरोली SRPFची, त्यासाठी उपयुक्त पडणार आहे. तर पहा हे कुठले 20 प्रश्न आहेत. तर पहा हे जे 20 प्रश्न आहे मित्रांनो, हे तुमच्या सरावासाठी आहे. याची उत्तर मी तुम्हाला शेवटी सांगणार आहोत. ठीक आहे. तर पहिला प्रश्न पहा, गडचिरोली जिल्ह्यात तैनात असलेले केंद्रीय अर्धसैनिक बल कोणते? ठीक आहे, CRPF, ITBP, BSF किंवा CISF. चार पर्याय दिलेले आहे. याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे प्रश्न दुसरा, भामरागड येथे कोणत्या 3 नद्यांचा संगम आहे? ठीक आहे, चार पर्याय दिलेले आहे. याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. याचं उत्तर मी तुम्हाला शेवटी सांगणार आहोत. तर गडचिरोली जिल्ह्यात, तर मित्रांनो हे 20 प्रश्न आहे गडचिरोली जिल्ह्याविषयी. यापैकी तुमचे किती प्रश्नाची उत्तरे बरोबर येतात हे तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, आरमोरी येथील रिकामी जागा उद्योग प्रसिद्ध आहे. चार पर्याय दिलेले आहे. याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं किंवा तुम्ही सांगू शकता. किती बरोबर येतात तुम्ही शेवटी पाहू शकता. प्रश्न क्रमांक 4, रेला हा कशाचा प्रकार आहे? प्रश्न क्रमांक 5, गडचिरोली खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाशिवरात्रीची सर्वात मोठी यात्रा भरते? हे चार पर्याय दिलेले आहे, तुम्ही यामध्ये पाहू शकता. प्रश्न क्रमांक 6, गडचिरोली जिल्ह्यात डॉक्टर प्रकाश आमटे यांचे आश्रम कुठे आहे? प्रश्न क्रमांक 7, गोंडवाना विद्यापीठाचे मुख्यालय कुठे आहे? नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा. 4. तर याचं उत्तर तुम्ही चेक करू शकता. तर याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 8, गडचिरोली जिल्ह्यातील प्रसिद्ध स्वातंत्र्य सैनिक कोण आहेत? धर्मवीर मडावी, बाबूराव गोटा, वीर बाबूराव रोडमाके, वीर सावरकर. प्रश्न क्रमांक 9, गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून झाली? गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा. प्रश्न क्रमांक 10, हत्तीगोटा हे ठिकाण कोणत्या महामार्गावर आहे? याचे चार पर्याय दिलेले आहे मित्रांनो, बरोबर उत्तर सांगायचं. प्रश्न क्रमांक 11, किल्ल्याकरिता प्रसिद्ध असलेल्या वैरागड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात येते? गडचिरोली, भामरागड, आरमोरी की सिरोंचा? प्रश्न क्रमांक 12, C60 या नावाने ओळखले जाणारे पोलीस पथक कोणत्या पोलीस दलाचा भाग आहे? गडचिरोली जिल्हा पोलीस, केंद्रीय रिझर्व्ह पोलीस, राज्य राखीव पोलीस, कोब्रा बटालियन. चार पर्याय दिलेले आहे, याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 13, मार्कंड या ठिकाणी प्राचीन मंदिर मध्यभागी कशाची मूर्ती आहे? बजरंगबली, शिवलिंग, राम लक्ष्मण सीता की तिरुपती? प्रश्न क्रमांक 14, अहेरी येथील पोलीस उपमुख्यालय कोणत्या नावाने संबोधले जाते? प्राणहिता, वैनगंगा, विशेष अभियान क्षेत्र, दंडकारण्य. चार पर्याय दिलेले आहे मित्रांनो, याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे.
प्रश्न क्रमांक 15, राजरापी धबधबा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? सावलखेडा, वघाडा, कुनखाडा की मिनागुंडा? प्रश्न क्रमांक 16, तेंदुप्पा तोडण्याचे काम कोणत्या ऋतूमध्ये केले जाते? तेंदुप्पा तोडण्याचे काम कोणत्या ऋतूमध्ये केले जाते? चार पर्याय दिलेले आहे, तुम्ही जर उत्तर सांगू शकता, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा की यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 17, आदिवासी लोक लग्न समारंभास काय म्हणतात? मरपी, शादी, साक्षगण की लगीन? प्रश्न क्रमांक 18, आदिवासी मुंजल कोणत्या प्राण्यास संबोधतात? ठीक आहे, मुंजल कोणत्या प्राण्यास संबोधतात? कुत्रा, माकड की वाघ की अस्वल? प्रश्न क्रमांक 19, तेंदुप्पा संकलनात एका फाळीमध्ये किती मुडगे असतात? तेंदुप्पा संकलनात एका फाळीमध्ये किती मुडगे असतात? 10, 5, 70 की 25? शेवटचा प्रश्न 20वा, गडचिरोली जिल्हा कोणत्या विभागामध्ये आहे? अमरावती, नागपूर, औरंगाबाद की नाशिक? ठीक आहे मित्रांनो, 20 प्रश्न आपण पाहिलेले आहे आणि 20 प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे किंवा तुम्ही तुमच्या मनात पण धरू शकता, तुम्ही सराव करू शकता 20 प्रश्नाचा आणि 20 पैकी तुमचे किती प्रश्न बरोबर येतात याचं उत्तर मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर जे उत्तरे पहा कशा प्रकारचे आहे तर पहा. तर 1चं जे आहे ते अ आहे, 2चं ड आहे, प्रश्न 3चं अ आहे, 4चं अ आहे, 5चं ड आहे, 6चं क आहे, 7चं ड क आहे, 8चं क आहे, 9चं क आहे, 10चं ब आहे, 11चं क आहे, 12चं अ आहे, 13चं ब आहे, 14चं अ आहे, 15चं ड आहे, 16चं अ आहे, 17चं अ आहे, 18चं अ आहे, 19चं ब आहे आणि 20चं ब आहे. तर तुम्ही जर उत्तरे काढले असेल हे 20 प्रश्नाचे तर अशा प्रकारे उत्तरे आले का तुम्ही चेक करा आणि 20 पैकी तुमचे किती प्रश्नाचे उत्तरे बरोबर आले हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. ठीक आहे मित्रांनो, हे खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतात, कारण गडचिरोली जिल्ह्यावर तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारतात. ठीक आहे, या प्रश्न सरळ योग्य रीतीने करायचा. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.